नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील लेंडी नदीच्या पुलावर. बाजूलाच या ठिकाणी दोन अ, बसांचा अपघात झालेला आहे. समोरासमोर यांची धडक झालेली आहे. त्यामुळे आपण पाहताय की बाजूला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची वर्दळ या ठिकाणी दिसते. ट्रॅफिक पूर्णपणे या ठिकाणी जाम झालेली आहे. यासाठी पोलीस अ, कर्मचाऱ्याकडून सुद्धा त्या ट्रॅफिकला निकामी करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि या अपघातामध्ये किती जणाला मार लागलेला आहे, नेमकं काय घडलेलं आहे, अद्याप माहिती अ, कळालेली नाही. तरी पण आम्ही लवकरात लवकर आपल्याला ही माहिती अ, लवकरच कळू. पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट. देगलूर येथे दोन बसचा समोरासमोर अपघात. देगलूर येथील लेंडी नदीच्या पुलाजवळ दोन बसचा समोरासमोर अपघात झाला असून जखमींना जिल्हा उपरुग्णालय देगलूर येथे दाखल करण्यात आले आहे. यामध्ये देगलूरहून जाणारी एम एच चौदा बी टी सतरा ऐंशी व नांदेडहून येणारी के ए अडोतीस एफ दहा तेरा या दोन बसची लेंडी नदीच्या पुलाजवळील वळणावर समोरासमोर अपघात झाला आहे. या अपघातात एकूण तेरा ते पंधरा जण किरकोळ जखमी झाले असून त्यात वाहन चालकासह चार जणांना गंभीर मार लागल्याचे सुद्धा सांगण्यात येत आहे. या अपघातामुळे देगलूरच्या नवीन बसस्थानकापासून ते मुजळगाव फाट्यापर्यंत वाहतूक कोंडी झाली आहे. पोलीस कर्मचाऱ्याकडून वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात येत आहे. तसेच ॲम्ब्युलन्ससारख्या वाहनांना रस्ता करून देण्यामध्ये पोलिसासह नागरिकही सहकार्य करत असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.